1.55 लाख शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत. 31 मार्च पीक कर्जाची अंतिम मुदत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 38,000 शेतकऱ्यांना मिळणार नुकसान अनुदानातून दिलासा. मानवत तालुक्यातील स्थिती, नोव्हेंबरच्या पावसाची नुकसान भरपाई. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी आणि अतिवृष्टीने कांद्याची नासाडी, अनुदानाची फुकट कोरडीच. कांदा अनुदानासाठी पणांकडून तरतूद उपलब्ध होत नसल्याने जिल्ह्यातील जवळपास 5,000 शेतकऱ्यांचे 10 कोटी 7 लाख रुपयांचे अनुदान एका वर्षापासून लटकले आहे. राज्य शासनाने घोषणा केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले. या दरम्यान या काळात 3 टप्प्यातील 21 कोटींपैकी 11 कोटीचे अनुदान शेतकऱ्यांना मिळाले आहे. उर्वरित अनुदानापासून शेतकरी वंचित आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना खरीपाचे कर्ज वेळेवरच मिळेल, सुधीर पाटील. सहकार विभाग बँकांच्या संपर्कात, आरोग्य विभागही सज्ज. कृषी विभागात बी बियाणांचे नियोजन करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा हंगामाच्या काळात बियाणे मिळण्यास कोणतीही अडचण जाणार नाही. सहकार विभाग बँकांशी संपर्क ठेवून कृषी कर्ज वाटपाची कामे वेळेवर पूर्ण करणार आहेत. निवडणुकीच्या काळात कोणत्याही प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्याची आरोग्य विभागाने सज्जता ठेवली आहे. चला तर बघूया आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लाभार्थ्यांना कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेसह इतर विविध योजनांद्वारे दिले जाणारे अनुदान लाभार्थ्यांपर्यंत न पोहोचता परस्पर उचलून घेण्याच्या अनेक तक्रारी होत आहेत. तक्रारीची दखल घेत शासनाने आधार सीडिंगनुसार अनुदान दिले जाणार असल्याचे जाहीर केले आहे.